हेडलाईन्सचे प्रस्तुत करता आहेत रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
लाट बाई लाट पापड लाट, लाट बाई लाट पापड
पापड सीझन आला, घेऊन राम बंधू पापड आटा आणि पापड मसाला.
लाट, लाट बाई लाट बाई पापड लाट.
औरंगजेबाच्या कबरीच्या वादाच्या पार्श्वभूमीवर एनआयएची टीम संभाजीनगरात दाखल, सूत्रांची माहिती. खुलताबाद परिसरात पाहणी, जालना परभणीतील हालचालींवरही लक्ष. छावा सिनेमामुळे नागपुरात हिंसाचार, मौलाना शहाबुद्दीन रिझवींचा आरोप, छावावर बंदी घालण्याची अमित शहांकडे मागणी. प्रशांत कोरटकरला दिलासा नाहीच, मुंबई हायकोर्टातील सुनावणी सोमवारपर्यंत तहकूब. कोल्हापूर सत्र न्यायालयानं जामीन फेटाळूनही पोलिसांकडून अटक नाहीच.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यूला पोलीसच जबाबदार, गोपनीय अहवालात ठपका, दोषी पोलिसांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, सोमनाथच्या आईची मागणी. जयकुमार गोरेंवर आरोप करणाऱ्या महिलेला अटक, 1 कोटीची खंडणी घ्यायला आली आणि पोलिसांच्या जाळ्यात अडकली. समृद्धीवरचा प्रवास महागणार, 1 एप्रिल पासून टोलमध्ये 200 रुपयांची वाढ, वाहन चालकांच्या खिशाला लागणार कात्री.